मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला बघूनच कळलं असेल का मी इथं आता बघा पंप भरून राहिले आणि जी मका आपण पेरलेली आहे ती मका आता उचलून 6-1 इंच तिची उंची वाढली आहे आणि पहिलाच जी फवारणी, पहिलीच फवारणी आता ही आपण त्याला देणार आहे. तर मित्रांनो, सबस्क्राईब पण वाढू राहिले, व्ह्यू पण वाढत आहेत आणि जी मकाची माहिती असेल किंवा इतरही काही माहिती असेल तर ती सगळ्यांना आवडते आहे. आणि मी आता बघा, मी जे पीक घेतो आहे किंवा मी जे काम करतो आहे ते मी तुम्हाला दाखवतो आहे आणि माझ्यापेक्षाही काही लोकांच्या मका चांगल्या आहेत, त्यांचे पण मला प्रतिक्रिया येत आहेत, कमेंट्स येत आहेत, तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि आता मी जे फवारतो आहे किंवा मी जे काम करतो आहे, मी जी शेती करतो आहे, हे व्हिडिओ मी टाकतो आहे. आणि जे शेळीपालनाचा जो आहे माझा प्लॅनिंग तो पण चालू आहे. तर असं सगळं एकंदरीत जे आपलं जीवन आहे ते चालू आहे आणि ते चालू घडामोडी मी आपण आपल्या यूट्यूबवरती टाकतो आहे. तर मित्रांनो, आज जे मी फवारायला घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बघा, एक रोगर आणि एक पोषक आहे, असे दोन औषध आहे. मका जी 6 इंच वाढली, परंतु जे तुडतुडे, मवा, कातंगी किंवा त्याला आपण खरपुड्या म्हणतो, म्हणजे जे कोवळे कोवळे कोंब उगतात आणि ते रात्रीतून काही खरपुड्या या खातात. आता त्याच्यामुळं मका काय झाली, पातळ झाली आणि त्यातल्या त्यात ऊन पण खूप आहेत आणि मकावरती ना या सगळ्यांचा परिणाम झाला का मकाचे पान आहेत काही सफेद सफेद टिपके टिपके दिसायला लागलेले. त्याच्यासाठी आता पहिला फवारा आहे आणि 3 पाणी मकाला देऊन झालेले आहे. तर मित्रांनो, हे सगळी जे आता आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओ आहेत मागच्या मकाचे किंवा इथून मागचे, त्यालाही खूप चांगला प्रतिसाद भेटला. सबस्क्राईब पण यामुळेच वाढले की माझी जी माहिती किंवा माझे जे काम आहे आपल्या सगळ्यांना आवडतं आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. तर मित्रांनो बघा, आता मी जे फवारतो आहे आणि फवारताना तुम्हाला पण दिसल मका किती पातळ झालेली आहे, कारण उन्हाळा लागला आहे, त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम आता इथं मकावरती दिसायला लागलेला आहे. तर आता बघा, माझं औषध घेऊन मी ते व्यवस्थित मिक्स केलं आहे, कारण चांगलं व्यवस्थित मिक्स झालं तरच त्याचा परिणाम पिकांवरती आपल्याला बघायला भेटेल. तर बघा मित्रांनो, आता इथं जो फवारा चालू आहे आणि चालताना तुम्हाला जे दिसतंय तर ते मका उतरलेली आहे आणि याच्यावरून तुमच्या लक्षात येईल का मका किती पातळ झालेली आहे. बघा, काही काही झाडं अजून बारीक आहे, काही मोठे आहेत आणि जमीन जी आहे ती पण लक्षात घ्या, कशी कशी दिसते जमीन. आता वल्लच वावर आहे, कारण 2 दिवस झाले पाणी भरलं आहे आणि लगेच मी आता तिथं फवारा मार राहिलाय. तर सायंकाळची वेळ आहे, म्हणजे 4च्या नंतरचा टाईम आहे फवारायचा. 4च्या नंतर का फवारायचं? का सायंकाळच्या वेळेस म्हणजे आता रात्र होणार आहेत, अजून 2 तासानं अंधार पडत. तर रात्रीच्या वेळेस आहे ना, जे किडे, तुडतुडे, मावा हा गाभ्यात असतो, म्हणजे जे पानांच्या खालचा भाग किंवा कोमा जे तुडतुडे वगैरे बसेल राहते ते सायंकाळच्या नंतर ते वरती येतात सावली पाडल्यावरती. म्हणून फवारा देताना आपण हा सायंकाळच्या वेळेस देऊ राहिले, म्हणजे जेणेकरून जे आपण औषध फवारतोय त्याचा परिणाम या कीटकांवरती, कातिंगींवरती किंवा माव्यावरती होईल. आता ही जी मका पातळ झालेली आहे, हिला मी परत दुसरी मकाचं बी आणून त्याच्यामध्ये लावणार आहे, म्हणजे जेणेकरून पुढचं जे 3-4 महिने ते वावर हे पातळ दिसणार नाही किंवा आपण जे पाणी भरतोय, खत टाकतोय हे वाया जाणार नाही. म्हणून याच्यामध्ये आता मला परत मका लावायची. आता ती मका मागं पुढं होणार आहे, परंतु पुढं उन्हाळा आहे आणि आता याच्यात आपल्याला दुसरा काही माल करायचा नाही आहे. त्याच्यामुळं मका आता किती दिवस या वावरात राहिली तरी आपल्याला काय हरकत नाही. त्यामुळं लवकरच आपण या वावरात आहे ना, जिथं जिथं मकाचे दाणे उतरलेले नाही आहे तिथं आता आपण मका लावणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि जसं मी म्हटलं होतं की चॅनलला नवीन जे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.